आप देख रहे हैं Vidarbha ki Awaz, खबरों की हकीकत. खेड्यामध्ये काही तक्रारदारांनी कॉलनीच्या फांद्याचा तक्रार केला होता, ज्यावर सिव्हिल एक्झिक्युटिव्हनी शंभर फांद्या कापण्याचा हा जी आर इथे जारी केला होता. पण आपण अक्षरशः बघू शकता की शंभर वर्षाचं हे पुराणं पिपळाचं झाड, ज्याचं झाड अर्ध केलेलं आहे, आपले खोड आपल्या चॅनलच्या समोर आपण बघू शकता, याचं खोड आपण बघू शकता की हे झाड संपूर्ण अर्ध केलेलं आहे. फांद्या कापण्याचा हा प्रकार वेगळा झाला, पण अर्धशः अक्षरशः हे झाड कापून हे झाडाच्या फांद्या फेकून दिलेल्या आहे. आपण हे झाड बघू शकता की अत्युच्च निकृष्ट कामाचा हा दर्जा आहे, हे कामाचा लापरवाही आहे. आपण एक अजून मी तुम्हाला दाखवते, कॉलनीच्या गार्डनमध्ये आहे, हे गार्डन आपण बघू शकता आणि त्यावर आपली बिल्डिंग बघू शकता. हे बघा, हे आपल्याला मी हे दाखवत आहे. हे बघा झाड आपण बघू शकता, हे झाड कोणाला त्रास देणं नव्हतं, याच्या फांद्या खूप. हे अजून एक काही झाड आहे ज्यावर सचिन आठवले जे वन विभाग अधिकारी त्यांना म्हणलं होतं की आम्हाला माहीतच नाही अजून किती झाड कापले. पण सचिन आठवलेंचं हे म्हणणं आहे की आम्ही झाडं कापण्याचा, फांद्या कापण्याचा ऑर्डर दिला होता, पण फांद्या कापणं हे झाड कापण्यासारखंच होतं असा आमच्याकडे जी आर आहे. पण आपण हे बघू शकता की हे बघा, हे झाड आहे कॉलनीच्या प्रिमायसमध्ये आणि अशा प्रकारचं कृत्य, अशा प्रकारचं निष्काळजीपणा, अशा प्रकारचे वन विभागाचे अधिकारी, हे काय वन अधिकारी, हे वन अधिकाऱ्यांना हे माहीत नाही की हे झाड कुठचं होतं, किती कापले होते, किती फांद्याचा आम्हाला जी आर होता, व आमच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे आहे सिव्हिलचे यांनी किती फांद्याचा आम्हाला जी आर दिला होता. वन अधिकाऱ्यांना यावर काहीच नाही, थातूर मातूर उत्तर, झाड कापणं, झाडाचा कत्तल करणं. आणि ज्या प्रकारे आपण कोरोना काळामध्ये जेव्हा आपण बघितलं गेलं तर जेव्हा पिपळाचं झाड हे चोवीस घंट्यामध्ये वीस पर्सेंटपेक्षा जास्त हा ऑक्सिजन देतो ना, पिपळाचं झाडाचं कत्तल करणं हे किती एवढा मोठा हा गुन्हा आहे. आपण हे झाड बघा, आपण हे बी झाड यांनी ज्या प्रकारे या आजूबाजूला कोणत्याही प्रकारची ब-, बिल्डिंग नाही, कोणत्याही प्रकारचं वसाहत नाही, हे वसाहत याच्यापासून खूप लांब आहे. वसाहत बी आपण बघू शकता, त्यावर झाडाचं हे बघा, एक वसाहत आपण हे झाड बघा आणि त्याच्यावर हे झाड बघा आणि या झाडाचा फांद्या बघा, बघा कितनी शंभर वर्षाचं हे पुराणं झाड, ज्या प्रकारे हे पिपळाचं झाड कापून अक्षरशः हा अर्धा केलेला आहे, याची जबाबदारी कोण देणार? सचिन आठवलेंनी काय म्हटलं, थातूर मातूर काय उत्तर बघा.
वन विभागातला एक मोठा भ्रष्टाचार, एक मोठी कारवाई. ज्या प्रकारे वन विभाग नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर विधानसभातल्या खापरखेडा एम एस सी बी कॉलनीमध्ये बुवा मी खापरखेडा एम एस सी बी कॉलनीमध्ये वन विभागामध्ये ज्या प्रकारे झाडाची कतल झालेली आहे. एक झाड असं मी तुम्हाला दाखवतो ज्याला चोवीस घंटे वीस पर्सेंट जिथे ऑक्सिजन मिळतो, तर पिपळाचं झाड. आपण पिपळाचं झाड बघू शकता, हे पिपळाचं झाड आहे. ज्या प्रकारे या पिपळाच्या झाडाचं कोणत्याही प्रकारचं परमिशन वन विभागाकडे नव्हतं. हे पिपळचं झाड आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात हे पिपळचं झाडाचं कतल केलेलं आहे. आपण वर्तमान बघू शकता की पिपळाचं झाड जे आहे ऑक्सिजन देते, चोवीस घंटे हे ऑक्सिजन देणारं पिपळाचं झाड. असे बरेच झाडं या विभागातल्या या महाजनकोच्या लोकांच्या म्हणण्यानुसार वन विभागाने म्हटलं आहे की आम्ही याची परमिशन दिली, पण वन विभागाचे अधिकारी आतापर्यंत या इथे आलेले नाही. कैलास शिंदे वनप्रेमी यांनी हा संपूर्ण मुद्दा उचललेला आहे. यावर इथच्या स्थानिकच आमच्या ताई आहेत, ताईला विचारूया पूर्ण काय. ताई, मला सांगा की हे एवढं मोठं झाड कापणं कुठेतरी असं वाटतंय की चोवीस घंटे जेव्हा आपण कोरोना काळामध्ये चोवीस घंट्यामध्ये आपण ऑक्सिजनसाठी लढत होतो आणि तेव्हा किती लोक मृत्युमुखी पडले, हा किती मोठा प्रकार आहे. हे झाड कापणं कितीपर्यंत तुम्हाला असं वाटतं की किती मोठ्या प्रकाराचं माध्यम आहे?
सर बघा, जेव्हा आपल्याला ऑक्सिजनची गरज असते, आपण हॉस्पिटलला जाऊन ते ऑक्सिजन संपते, पण हे झाड म्हणजे चोवीस घंटे हे झाड ऑक्सिजन देते. आणि मी इथे वास्तव्याला राहत गे म्हणजे मला चौदा वर्ष झालेले आहे. मी ह्या झाडाला रात्रंदिवस आणि मी एक नेचर लवर पण आहे, त्याच्यामुळे मला झाडाची, पिंपळाच्या झाडाची म्हणून नाही तर प्रत्येकच झाडाची मला म्हणजे एवढं महत्त्व आहे की आमच्या घरात दारासमोर म्हणजे क्वार्टरसमोर झाडं असून आम्ही त्याला एवढंसं सुद्धा कापू दिलं नाही आजपर्यंत. आणि त्या दिवशी हे संपूर्ण शंभर वर्ष असलेलं पूर्ण झाड, इथलं तिथलं गुलमोहरचं झाड आणि तिथलं सुद्धा पिंपळाचं झाड कापून यांनी खूप म्हणजे खूप मोठं पूर्ण कापलं. माझं म्हणणं हेच होतं की तुम्ही बिल्डिंगला जर त्रास आहे तर तुम्ही फांद्या कापा, पण वरचा जो शेंडा आहे तो नका कापू.
ताई, यामध्ये फक्त जे फांद्या होत्या जे बिल्डिंगच्या वरत्या होत्या त्यांना कापाची परवानगी दिली होती, पण आपण बघितलं की हे तर विचित्र प्रकार आहे, पूर्ण झाडच कापून टाकलं पिपळाचे, हे एक झाड ते झाड, बाकी अजून बरेच झाडं पाडले. तर कुठेतरी काही लोकांना फायदा देण्यासाठी या या झाडाची कतल झाली असं नाही वाटत?
बघा सर, आता जोरी आपण कुठल्याही आता हे झाडं ते म्हणते काल अधिकारी आले होते फॉरेस्टवाले, ते म्हटले की त्यांनी आम्ही परमिशन दिलेली आहे. आपल्याला म्हणजे किती झाडाची प्र परमिशन दिली आहे, पण ह्याचा ह्या ह्या झाडावर होलमार्क जो असतो ना, होलमार्क पण दिसत नाही आहे. तर आपल्याला पूर्ण तळघरात जाऊन बाकीची इन्फॉर्मेशन जरी काढू नाही तोपर्यंत आपण कोणाला दोषारोपण देऊ शकत नाही. पण हे झाड जे कापलेलं आहे आणि ते झाडं जे कापले आहेत हे नक्कीच हा गुन्हा आहेच सर.
महाजनकोचे मुख्य अभियंताचा हा प्रिमाइस आहे, हा M S C B colony आहे. कुठेतरी झाडाचा कापण्याचा जो प्रकार होता, फक्त फांद्या आम्ही कापलेल्या असा महाजनकोचे मुख्य अभियंत्याने म्हटलंय. हे तर अख्खाचं झाड पूर्ण कापलेलं आहे. इकडचं पिपळाचं झाड आहे, पिपळाचं झाड जर बघू शकला त्या गार्डनमध्ये होतं, यावर कोणाचा त्रास होता?
हो नाही ना सर, काहीच मला तर वाटते एक फांदी त्या क्वार्टरला होती, ती कापली असती तर ठीक आहे, योग्य होतं. पण अ- अगदी पूर्ण झाड यांनी कापून टाकले हे मला तरी योग्य नाहीच वाटत आणि नाहीच वाटत ते योग्य नाहीच आहे ना सर.
या कॉलनीमधले ज्या आमच्या ताई आहे, ह्या कॉलनीमधल्या रहिवासी आहे महाजनकोच्या अधिकारामध्ये, पण यांना हे पर्यावरण मित्र आहे, पर्यावरणासाठी प्रेम करतात, झाडावर प्रेम करतात, म्हणून झाडाचा कत्तल एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला आहे. या बाजूला अजून एक मोठं झाड पिंपळाचं काटले आहे. यावेळेस आता काही वेळानंतर आम्ही पर्यावरण मित्र जे आहे कैलास सिंगने यांची प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलच्या वरून घेऊ. महाजनको खापरखेड्यामध्ये ज्या प्रकारे वृक्ष तोडीचा जो हा एक मुद्दा खूप गाजलेला आहे, ज्या प्रकारे जे पर्यावरण विभाग पर्यावरण विभाग असो या मग वन विभाग असो या पर्यावरण प्रेमी असो, यांनी या झाडाचा कतलाचा आक्षेप घेतलेला आहे. माझ्यावर आरोपी आहे, आरोप माझ्याबरोबर वन विभागचे अधिकारी आहेत आठवले साहेब. सर, मला एक गोष्ट सांगा की झाडाचा ज्या प्रकारे आपण अधिनियम सांगितला, त्या अधिनियमाच्या सुद्धा आपण ॲक्ट सांगितल्या ज्या प्रकारे वर्षाच्या नुसार, काय ॲक्ट आहे नेमकं?
अ, महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्ट तसेच महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट या अंतर्गत कुठल्याही व्यक्तीने आपल्याला वृक्षतोडीची परमिशन मागितली तर सदर वृक्ष ते त्याच्या मालकीचे असेल याची अ, कागदपत्राद्वारे अ, अ, निश्चिती करून अ, सदर जर वृक्षतोड अ, वृक्ष त्याच्या मालकीचे असले तर अ, तर वृक्षाचे जे कारण आहे, वृक्षतोडीचे कारण त्याच्यापैकी अ, योग्य शेती करणे, अ, झाड अ, शेतकऱ्यांना विक्री करत असेल अ, याला इमारती लाकूड त्याच्या आधारे अ, जर झाड अ, काही अपाय असेल झाडापासून त्यामध्ये अ, झा अ, वीज पडण्याची शक्यता आपल्या व्यक्तीवर, त्यामध्ये झाड वाढलेलं असेल, मेलेलं असेल, कीड आलेले असेल आणि अ, झाडापासून अ, शेतीला किंवा इमारतीला किंवा व्यक्तीला अपाय होत असेल त्या आधारे आपण वृक्षतोडीची परमिशन.
ज्या प्रकारे महाजनकोच्या या झाडाचा ज्या प्रकारे आपल्याला याची शहानिशा केली होती का, या झाडाचा कापण्याचा आपण महाजनकोच्या लोकांची पत्रव्यवहाराच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला परमिशन घेतली होती का?
महाजनकोचे जे अधिकारी आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, यांनी आम्हाला या अ, या कॉलनीतील झाडासंदर्भात अ, पत्रव्यवहार केला होता, वृक्षतोडीची परमिशन मागितली होती. त्या आधारे आम्ही मोक्यावर पंचनामा करून आमच्या वनरक्षक वनपालांनी सदर झाडे हे त्यांच्या फांद्या वाढल्यामुळे तिथल्या बिल्डिंगला, शासकीय इमारतीला, व्यक्तीला त्रास होण्याची
फांद्याचा आपण दिला होता आठवले साहेब की झाड तोडण्याचा परमिशन दिला होता?
अ, वृक्षतोडीची आपण परमिशन देतो, त्यामध्ये झाड अ, फांद्या तोडणे हे सुद्धा वृक्षतोडीचेच अ, कायद्यामध्ये येते.
आपण बोलले की ज्या बिल्डिंगमध्ये फांद्याचा त्रास होत होतो तो झाड आपण शंभर वर्षाचा पिंपळाचा झाड होता तो कापला, पण या झाडाचा कोणत्या बिल्डिंगला त्रास होता आपण बघू शकता. ह्या झाडाची आणि बिल्डिंगची दुरी काय म्हणणार याबद्दल?
भविष्यात झाडाचे फांद्या वाळून याच्या बिल्डिंगला जे आहे अपाय होण्याचे दिसत आहे. तसेच हे झाड वृक्ष तो आपल्या वीज वीज वा विजेमुळे सुद्धा बिल्डिंगला अपाय होण्याची शक्यता नाकारते.
सर, कुठे तार आहे आणि कुठे वीज आहे ते?
वीज आपली नैसर्गिक वीज
तर सर, नैसर्गिक वीज आहे तर मला एक गोष्ट सांगा सर, भविष्यामध्ये तर भविष्यामध्ये जर अगर झाड अगोदर त्रास देणार त्या अगोदरच झाड कापण्याचं परमिशन आपण देणार का?
आणि भविष्यातले जे हे पाहूनच आपण परमिशन दिलेली आहे, त्याची शक्यता भविष्य म्हणजे एकंदरीत त्याबद्दल एम एस ई बीचे जे काय हे आहेत त्यांनी त्याबद्दल अर्ज केला होता.
तर आपण भविष्य पाहिलं होतं महाजनकोच्या अधिकाऱ्याचं की झाडाचं भविष्य पाहिलं?
महाजन महाजनकोच्या अधिकाऱ्यांनी त्याबद्दल काढून दिलं.
नाही, भविष्य कोणाचं होतं, झाडाचं पाहिलं की महाजनकोच्या अधिकाऱ्यांचं?
भविष्यातले नाही हे शक्यता दिसत आहे.
शक्यता म्हणजे सर, या झाडाची शक्यता पडणार, आपण कसं शहानिशा करून घेतली की शक्यता झाड पडणार?
तरी झाडाचे जे हे आहेत,
आपण याचा सर्वे केला होता का सर की हे झाड पडणार म्हणून? याची अगर झाड केला तर याचा अहवाल कुठे आहे? आपण लिहिला असेल ना काही अहवाल, कुठे आहे अहवाल?
हो हो अहवाल काढले ऑफिस ऑफिसमध्ये माझ्याकडे
आता आम्हाला दाखवा आमच्या चॅनलला. म्हणजे आपण याची शहानिशा करून घेतली होती, आपण झाड पडण्यामध्ये पहिलेच आपण सक्षम केलं होतं की हे झाड पडणार आहे म्हणून आपण आपल्या माध्यमातून की अहवालाच्या माध्यमातून की आपण स्वतःचा निश्चय केला होता की हा झाड पडणार.
वाढलेले पोकळ आपले हे
सर, हा वाढलेला झाड दिसतो, आपण वन वन विभाग आहे, हे झाडलेला तो आपण त्याच्या फांद्या बघा, आता बी त्या फांद्या एवढ्या सुंदर दिसत आहे आणि निम
हो हो हे कीड कीड लागलेल्या झाडाला, हो हो
कीड लागली आहे सर झाडाला. तर आपण याची परमिशन पहिलेच अगोदर आपण शहानिशा करून गेली होती की कीड लागल्या झाडाचं पाडायचं आहे.
हो हो कीड लागलेले रोगीट झाडांना आपण पाड पाडण्याची परमिशन ते दिसत आहे.
तिथं कुठे किडे दाखवा म्हणा साहेबांना, त्यांना कर ते वरतून सोडा, खालतून दाखवा.
सर सर मला एक गोष्ट सांगा की या झाडाचा आपण म्हटलं की बिल्डिंगवर पडणार ते, एक
ह्या झाडाला किडत नाही लागत ना.
ते दिस
मिनिट, या झाडाचा परमिशन ज्या प्रकारे आपण पहिलेच अंदाज ठरवला होता की हे झाड कीड लागलेलं आहे, पडणार आहे, यावर वीज पडणार आहे, असं आपण पहिलेच एक वर्षा पहिले अंदाज लावला होता का?
नाही, मोक्यावर दिसत आहे की झाडावर कीड लागलेली आहे.
मोक्यावर नाही सर, या पहिले आपण परमिशन दिली आहे, हे झाड तुमच्या परमिशनच्या माध्यमातून पडलं आहे.
हो दिली आहे ना, दिली आहे ना, परमिशन दिलेली आहे, झाडाला कीड लागलेली आहे.
तर आपण याची वाली पूर्णपणे व्हिडिओज वगैरे बनवले, फोटोज वगैरे बनवले पंचनामावर?
पंचनामा तयार केलेला आहे आणि मोका पाहणी केलेली आहे.
हो सर, पण हे तर हे झाड कुठे पडणार होतं?
त्यांना प्रश्नाचं उत्तर नाही भेटून राहिलं.
प्रश्न, झाड कुठे पडणार होतं सर?
झाड आहे.
तिथे बाजूला पडण्याची शक्यता नाकारतो
शक्यता नाही, पार पडणार होतं का याच्या आपण मग याची शहानिशा आपण कशी केली?
नाही, पडल्यावर पडल्यावर मनुष्याने होते ते दिसत बिल्डिंगला लागून दिसत आहे झाड.
हे झाड पडणार होतं नाही, पडणार होतं म्हणजे आपल्याला हे कसं कळलं
नाही, आपल्याला शक्यता जर वाटत असेल, भविष्यवाणी नाही आहे पण झाडाचे जे हे आहे त्याच्यावरून आधारे दिसत, झाडाची परिस्थिती पाहून
सर? भविष्यवाणी आपण सांगता का? हां, मग सर यानंतर ते बाजूचे बी नसेल, ते बी बरेच कत्ल केले, ते झाड कुठे पडणार होते?
ते पण पडू शकते.
कुठे सर? त्याच्या बाजूला तर काहीच बिल्डिंग नाही, कुठेच बिल्डिंग नाही.
इमार इमारती इमारती
आपण चला त्याची शहानिशा करा, आम्ही त्याची शहानिशा करून आलो आहे, आमच्याकडे व्हिडिओज आहे. कुठे पडणार होते ते झाडं? त्याच्या बाजूला तर एक बी सर बिल्डिंग नाही.
कुठल्या झाडाबद्दल?
चला चला, दाखवा तिकडे दाखवा, घेऊन चला साहेबांना.
हे बाजूच्या झाडाबद्दल की बघू शकता की ज्या प्रकारे आठवले साहेब आहे वन विभागातले, हे थातूर मातूर हा प्रश्नाचं उत्तर देतात, यांच्याकडे उत्तर नाही आणि कोणत्याही झाडाचा शहानिशा केली नाही आणि या झाडाची कत्तल करण्यामागं खूप मोठा पर्याय आहे. महाजनतेचे मुख्य अभियंता, वन विभाग अधिकारी आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो, पर्यावरण मंत्री माननीय पंकजाताई मुंडेंना विनंती करतो की या मोठ्या विषयाला आपण या प्रकारे बघावं. यानंतर आम्ही याच पर्यावरणात ज्यांनी आम्हाला ह्या पूर्ण माहिती दिली, पर्यावरण वन जे प्रेमी आहेत कैलास सिंगनेला आम्ही याबद्दल पूर्ण माहिती घेऊ. माझ्याबरोबर आता थोड्या वेळात कैलास सिंगनेचे कैलास भाऊ, त्याबरोबर वन विभागाने म्हटलं परमिशन भेटली, थातूर मातूर प्रश्न
वन विभागाकडे यांचं काहीच उत्तर नाही आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि विशेष म्हणजे आता असं वाटते का या महाजेनकोच्या काही लोकांनी, अधिकाऱ्यांनी सांगितलं का आमच्या माध्यमातून एक काम चाललेलं आहे, पण हे कोणाच्या माध्यमातून काम चाललेलं नाही. मला माहीत आहे, इथं मागील पंधरा वर्षापासनं मी ते काम करतो. महाजेनकोकडे एवढे स्किल पर्सन कोणीच नाही. त्यांनी आता माझ्यासमोर एक डेमो दाखवा का मी असे झाडं कापले म्हणून. हे माझं चॅलेंज, ओपन चॅलेंज आहे महाजेनकोला. हे कोणत्या तरी एजन्सीला एजन्सी माध्यमातून हे झाडं कापलेले आहे आणि दोन पैसे कसे भेटावं. आणि आठवले साहेबांनी
एजन्सीला मलाई देण्याचं काम महाजनकोनी केलं.
बिलकुल बिलकुल. आणि ह्या आठवले साहेबांचं सुद्धा आता मी प्रत्यक्ष नाही बोलत, पण ते महासाहेबांचं एकदा कॅमेरा तिकडे दाखवा, साहेबांचं लक्ष पूर्ण त्या झाडावरत आहे. तर मी या झाडाची परमिशन कशी दिली, आता ते स्वतः चिंतेमध्ये आहे आणि चिंता केली पाहिजे. का आज
भाऊ भाऊ आपण वनप्रेमी आहे, या अगोदर की आपण झाडाचा कतलासाठी खूप मोठा पर्याय आपण म्हटलं मी कोणत्याही प्रकारचा कतल झाला तर त्यावर मी नेहमी उभा राहील, पण एवढा मोठा झाडाचा कतल या झाडाच्या माध्यमातून कोणा त्रास, साहेबांनी म्हटलं की हे झाड पडणार होतं, साहेबांनी हे भविष्य सांगितलं होतं की भविष्य साहेब सांगतात.
आपल्या हाताला दहा बोटे आहे, दहा खालताय, दहा वरताय, नखं वाढतात, याचा अर्थ नखं कापतो आपण, बोट नाही कापत. हे यांनी बोट कापण्याचा कृत्य केलं आहे, याचा अर्थ सदोष माणूस, याचा अर्थ पूर्ण गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि ज्या लोकांनी यांना परमिशन दिली त्यांना त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
भाऊ एक मला असं वाटलं की ठेकेदाराचा आताच काही वेळा पहिले फोन आला होता की हमारा है हम देख लेंगे, तर काय याच्याबद्दल काय म्हणणार?
आता कसं आहे, यांचं सगळं साठगाठ आहेच, साठगाठीशिवाय काही विषय नाही आहे. मी सी सरांना फोन केला, मी एक वाजता येतो म्हणे, नाही आले. खोब्रागडे सेक्युरिटीला बोलवलं होतं, नाही आले. त्यांनी आपला आपल्या माध्यमातून एखाद्या अधिकाऱ्याला पाठवलं, तो विषय वेगळा आहे. पण इथून काहीतरी चुकीचं काम होऊन राहिलं. विशेषतः म्हणजे आज एका माणसाला जे महाजेनकोमध्ये इथे कार्यरत आहे त्यांच्या पत्नीनी हा विषय उचलला, त्यांनी ए बेटा दद्दू, हा दद्दूला फोन केला, हा त्यामध्ये सक्रिय राहिला.
त्याच्या घरच्या माणसाला महाजनकोनी धमकवलं का तू तुझ्या पत्नीला इथं अशा कृत्या म्हणजे म्हणजे हे करू नको, म्हणजे धमकीचं वातावरण हे तयार करून राहिले.
म्हणजे त्यांच्याच कर्मचाऱ्यांनी तुम्हाला याचे म- माहिती दिली.
माहिती दिली का.
माझ्याबरोबर दद्दू गणवीर आहे, वन अ, प्रेमी आहे आणि सर्पमित्र आहे. आता त्यांच्या जिल्हा अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. अ, दद्दू, ज्या प्रकारे झाड कापण्याचा हा पूर्ण प्रकार तुला माहीत झालेला आहे, इथच्या कॉलनीच्या काही लोकांनी तुम्हाला कॉल केला, काय झालं नेमकं, त्यांच्याशी काय बोलणं?
खापरखेडा या क्षेत्रामध्ये आम्ही वन्यजीव प्रेमी म्हणून कार्य करतो आणि वन्यजीवच नाही का निसर्गाला जोपासण्याचे कामं देखील आम्ही करतो. या घटनेची माहिती आम्हाला अ, काल मिळाली होती. घटनास्थळी आम्ही वन विभागाचे जे वन रक्षक आहे या क्षेत्राचे, त्यांना आम्ही घेऊन आलेलो होतो. पण सचिनजी आठवले साहेब यांनी सांगितलं होतं की झाडं कापण्याची परवानगी त्यांना वीस झाडाची दिलेली आहे. पण आम्हाला हे कसं निसर्गप्रेमी असल्याच्या नात्याने योग्य वाटत नव्हतं, म्हणून आम्ही अ, कैलास सरांशी संपर्क साधला आणि त्यांच्या माध्यमातून ही कारवाई होईल अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून केली.
मला एक गोष्ट सांगा दद्दू, की ज्या प्रकारे हा झाड शंभर वर्ष पूर्ण पिपळाचं झाड, हा झाडाच्या माध्यमातून साहेब म्हणतात की हा झाड पडणार होतं, तर त्यांनी पहिलेच हा विच- अ, विचार करून घेतला होता या त्यांना भविष्य माहिती होतं की ह्या झाड पडणार आहे?
ते कसं आहे, साहेबांच्या तज्ज्ञ असेल तर आपण त्याच्यावर काही बोलू नाही शकत. पण अगर त्यांनी माझ्या मते ते झाड ते एकदम सुरक्षित आणि वेगळ्या ठिकाणी होतं, त्या झाडापासून कोणाला धोका नव्हता. पण त्या झाडाला न कापता अगर त्याला अगर राहू दिलं असतं, या फांद्या बुंद्या छाटल्या असत्या तर मनाला शांती राहिली असती. पण या ठिकाणी वीस ते पंचवीस झाडाची कत्तल झालेली आहे, पाहून मला दुःख वाटत आहे आणि मी वन विभागाचे अधिकारी तसेच प्रशासनाची निंदा करतो.
ज्या प्रकारे आपण बघू शकता की दद्दू अ, जे आहे सर्पमित्र आहे, वनप्रेमी आणि अ, वनप्रेमी जे आहे कैलास सिंगणे यांनी सांगितलं की ज्या प्रकारे या झाडाच्या कत्लामध्ये याच कॉलनीतल्या एका कर्मचारीची अ, म, जे पत्नी आहे यांनी दहा वेळा गद्दूला फोन केला आणि सांगितलं की झाडाची कत्तल होत आहे. त्यांनी हा बी मुद्दा विचारला की झाडाची कत्तल करणं, फांद्या कापणं आणि झाड कापणं यावर. आणि ज्या प्रकारे आमचे सन्माननीय आठवले साहेबांनी हा संपूर्ण चॅनलला आम्हाला थातुरमातूरचा हा उत्तर दिला, कुठेतरी उत्तराला प्रश्नाला उत्तर नव्हतं असं आम्हाला असं या चॅनलच्या माध्यमातून. ज्या प्रकारे हा संपूर्ण बातमीला आमचे मुख्य अभियंता, खापरखेड्याचे मुख्य अभियंता, पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे या अधिवेशनामध्ये हा विषय अगर आपण घेतला तर हा एक पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने आणि एक ऑक्सिजनच्या दृष्टिकोनाने हा महाराष्ट्राच्या हितासाठी, वन विभागाच्या हितासाठी हा मोठा विषय होईल. कॅमेरा पर्सन रोहित गोरघाटे बरोबर मी शैलेश ढोरे, Vidarbha ki Awaz, सच की हकीकत, खापरखेडा, सावनेर विधानसभा क्षेत्र, महाजनको कॉलनी.